Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नुकतीच गोवा या ठिकाणी राष्ट्रीय थाई किक बॉक्सिंग स्पर्धा आयोजित झाली आणि या स्पर्धेमध्ये पुणे येथील तुकाराम नगर येथील अण्णा गणपत पोळ या मातंग समाजाच्या मुलांनी सुवर्ण यश प्राप्त केलेलं आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांना म्हात्रे सरांनी व्यवस्थित मार्गदर्शन केलं आहे म्हणून हे यश प्राप्त झालेलं आहे. मुळात अण्णा गणपत पोळ हे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कुंभारगावचे रहिवासी आहेत. ते पुण्यामध्ये रिक्षा चालून आपल्या संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत आणि यातूनच त्यांच्या या मुलांना हे घवघवीत यश प्राप्त झालेलं आहे. खरं तर संत तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलं आहे की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गुमटी, असं म्हणायला काय हरकत नाही, कारण आण्णा पोळ यांच्या या दोन्हीही विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून या दोन्हीही विद्यार्थ्यांचं कौतुक होत आहे. खरं तर कौतुकास्पद या दोन्ही विद्यार्थ्यांनी काम केलं आहे. मी या अगोदरही सांगितलं होतं की आपल्या मुलामध्ये काय टॅलेंट आहे ते टॅलेंट पाहून विद्यार्थ्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. तेच काम आण्णा पोळ आणि त्यांच्या फॅमिलीने केलं आहे म्हणून या दोन्हीही विद्यार्थ्यांना यश प्राप्त झालेलं आहे. यज्ञ आण्णा पोळ आणि काव्या आण्णा पोळ हे दोन विद्यार्थी या येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण गावाचे, तालुक्याचे, राज्याचे नव्हे तर देशाचं नाव सुवर्ण फलकावर झळकतील असे म्हणायला काय हरकत नाही, कारण दोन्ही विद्यार्थ्यांनी चांगलं यश प्राप्त केलेलं आहे. Ajinkya Maharashtra न्यूजकडून या दोन्हीही विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामॅन करण सवालाकसह मी अंकुश सवालाक, थेट तुकाराम नगर, पुणे येथून. धन्यवाद.